vaishnavi hagewane आत्महत्या प्रकरणी सुशील राजेंद्र हगवणे आणि निलेश चव्हाणची एकत्र चौकशी सुरू आहे. vaishnavi hagewane आत्महत्या प्रकरणात निलेश चव्हाणचा सहभाग होता का याची चौकशी केली जाते. ही चौकशी राजेंद्र हगवणे, sushil hagewane आणि निलेश चव्हाणला समोरासमोर बसवून केली जाते. दरम्यान राजेंद्र आणि सुशील हगवणेनं सासू लता आणि नणंद करिश्माचा मोबाईल निलेश चव्हाणला दिला होता का याचाही तपास केला जातोय. vaishnavi hagewane मृत्यू प्रकरणातील आरोपी निलेश चव्हाणच्या अटकेसाठी facetime call महत्त्वाचा ठरला. 9 महिन्यांच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी फरार असलेल्या निलेश फेसटाइम कॉलच्या आधारे पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. निलेश 26 मेला नेपाळमध्ये पोहोचताच निलेशनं तिथले सिम कार्ड घेतलं. याचा वापर फक्त इंटरनेट सेवेसाठी केला. याद्वारे त्यांना ॲपल फोनमधील फेसटाइम कॉलिंग केलं. फेसटाइम कॉलिंग पोलिसांना ट्रेस करता येणार नाही असा त्याचा समज होता. मात्र पिंपरी चिंचवड सायबर विभागानं मोठा कस लावला आणि फेसटाइम कॉलिंग याचा IP address मिळवले आणि त्याला नेपाळ बॉर्डरवरून बेड्या ठोकल्या. vaishnavi hagewane मृत्यू प्रकरणातील निलेश चव्हाणच्या अटकेची इनसाइड बातमी आता आपण पाहूया. निलेश चव्हाण हा त्याच्या मैत्रिणीमुळे पोलिसांच्या हाती लागल्याची माहिती समोर आली. निलेश चव्हाण पुण्यातून पसार झाला तेव्हापासून त्याची मैत्रीण त्याच्या सोबत होती. आपण फिरायला जाऊ असं त्यानं त्याच्या मैत्रिणीला सांगितलं आणि तिला सोबत ठेवलं. तिच्या फोनचा वापरही निलेश चव्हाणनं केला. दरम्यान निलेश चव्हाणशी संबंधित एका व्यक्तीच्या फोनवर पोलिसांनी बरीच नजर ठेवली होती आणि याच फोनवर निलेश चव्हाणच्या मैत्रिणीचा फोन आला आणि निलेश चव्हाणपर्यंत पोहोचणं पोलिसांना शक्य झालं.